मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali खूप छान असं गाणं म्हणत तिने Arjun ला साथ दिलेली असते, त्यामुळे तेथे असणारे सर्वजण खूप खुश होतात. गाणं संपल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात. मानसी जोरातच ओरडून हिप हिप हुर्रे असं म्हणते आणि Sayali ला म्हणते, खूप छान झालं गाणं. त्यानंतर Arjun देखील खूपच खुश होतो. Sayali ला हळूच म्हणतो, हे खूप छान गाणं म्हटलात आणि ते गाणं आपलं म्हणून तुम्ही गायलं, तुम्ही असं माझं गाणं इनकम्प्लीट राहू दिलं नाही, असं म्हणून Arjun Sayali ला thank you म्हणतो. तेव्हा ते दोघेही एकमेकांकडे सारखे पाहतच राहतात. इकडे केदारसारखा साक्षीकडे संशयित नजरेने पाहत असतो. ही गोष्ट कधीच साक्षीला समजलेली असते. ती म्हणते, ओ गॉड, हा केदार काय डिटेक्टिव्ह आहे का? सारखा माझ्याकडे अशा पद्धतीने पाहतोय की जसं मी गुन्हाच केलाय. तेवढ्यातच तिला कुणाचा तरी कॉल येतो म्हणून ती चैतन्याला सांगून लगेच तेथून बाहेर जाते. त्यानंतर Arjun चा मित्र हा पुढे जातो आणि म्हणतो, what a fabulous performance, खरंच तुमची जोडीने कमाल केली आणि खूप छान गाणं Sayali वहिनीने म्हटलं. तेव्हा या दोघांची जोडी म्हणजे खरंच मेड फॉर इच अदर आहात असं आता त्याचा दुसरा मित्र म्हणतो. त्यावेळी पूजा म्हणते, खऱ्या अर्थाने हा रियुनियन कंप्लीट झाल्यासारखा वाटतोय. त्यानंतर Arjun म्हणतो की नाही, Arjun म्हणतो हे रियुनियन कधीच कंप्लीट होऊ शकत नाही. आज आपण बऱ्याच वर्षांनी सर्वजण भेटले आहोत, पण आपल्यातला एक मित्र आज मिसिंग आहे, जो आपल्या आयुष्याचा खूप मोठा भाग होता, पण तो आपल्यात पुन्हा कधीही येणार नाही. तो आहे आपला कुणाल. तेव्हा सर्वांनाच आता कुणालची आठवण येऊ लागते. तेव्हा सर्वजण Arjun कडे पाहत असतात आणि इमोशनल होतात. मग नंतर Arjun म्हणतो, आजपर्यंत असा एकही दिवस गेला नाही की मला कुणालची आठवण आली नाही. चैतन्य आता Arjun कडे पाहतच राहतो. आपला कुणाल खरंच खूप स्मार्ट होता आणि त्याचं फ्युचर खूप ब्राईट होतं पुढे, कारण तो खूप हुशार होता. तो खूप चांगला आणि सक्सेसफुल लॉयर नक्कीच झाला असता. पण असं म्हणून Arjun खूपच इमोशनल होतो. सर्वजण Arjun कडे पाहत असतात. त्यावेळी मात्र केदारच्या डोक्यात एक वेगळीच ट्यूब पेटते. तो म्हणतो, कुणाल, या साक्षीचं कुणालशी काही कनेक्शन आहे का? असा तो मनातल्या मनातच विचार करू लागतो, पण त्याचा उलगडा काही त्याला होत नाही. मग नंतर Arjun कुणालची एक आठवण सांगू लागतो. मी आणि कुणाल एक फिल्म एकदा बघायला गेलो होतो. अभ्यासाचं खूप प्रेशर असायचं, परंतु कुणालला फिल्म पाहायचीच असते. मला आजही आठवतं, रंगपंचमीचा दिवस होता आणि फिल्म होती असं म्हणून तो आठवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा चैतन्य पटकन म्हणून जातो, 3 इडियट्स. आता Arjun यस असं म्हणून त्याच्याकडे बोट करतो. दोघेही एकमेकांकडे सारखे पाहतच राहतात. आता Sayali ला खूपच आनंद होतो, कारण चैतन्यमध्ये बोललेला असतो. त्यावेळी ती विचारते, चैतन्य भाऊजी, तुम्ही पण गेला होतात, हे घ्या, असं म्हणून ती त्याच्याकडे माईक देते आणि बोलायला सांगते. आता पुढे चैतन्य जातो आणि म्हणतो, मी कुणाल आणि Arjun कडे पाहतो आणि आमच्या तिघांना सूट होईल ना असं नाव त्या फिल्मचं होतं, ते म्हणजे थ्री इडियट्स. आता दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि हसतात. मला आठवतं रंगपंचमीचा दिवस होता, आम्ही फिल्मला निघालो खरं, पण काही मुलं आम्हाला रंग लावायला आली, असं चैतन्य म्हणतो. पुढे आता Arjun सगळं काही विसरून सर्वांना सांगतो, मी आणि चैतन्य तेथून निघालो, परंतु कुणाल त्या मुलांमध्येच अडकला. चैतन्य पण म्हणतो की त्या मुलांनी डोक्यापासून पायापर्यंत त्याला पूर्णपणे भिजवून टाकला. इतका रंग लावला होता की कुणाल हा अगदी रंगीबेरंगी झाला होता. त्यावेळी Arjun हसतच म्हणतो, तरीसुद्धा तो फिल्म पाहायला आला होता. आता तिथे असणारे सर्वजण अगदी मन लावून त्या दोघांचं बोलणं ऐकत असतात. त्या दोघांमध्ये किती बॉन्डिंग आहे हे पाहतात. पुढे Arjun म्हणतो की तो पूर्णपणे निळा, पिवळा, हिरवा, काळा असा झाला होता, तरीही फिल्म पाहायला आमच्याबरोबर आलाच. चैतन्य म्हणतो, मी त्याला म्हटलं होतो की तू का फिल्म पाहायला आलास, तू घरी का नाही गेला? मग Arjun म्हणतो, काहीही झालं ना की प्रत्येक फिल्म आपण तिघांनी एकत्रच पाहायची, असा त्याचा नेहमी हट्ट असायचा. आपण अगदी असं म्हणून Arjun खूपच इमोशनल होतो आणि रडू लागतो. चैतन्याच्या खांद्यावर तो हात ठेवतो. चैतन्य ते वाक्य पूर्ण करत म्हणतो, आपण अगदी 80 वर्षाचे झालो तरीही फिल्म एकत्रच तिघांनी पाहायची, असा तो नेहमी हट्ट करायचा. चैतन्य देखील खूप इमोशनल होतो. तेव्हा Arjun हा Sayali कडे जाऊन तेथे उभा राहतो. तेव्हा तिलाही खूप वाईट वाटतं. मग आता त्यांचा दुसरा मित्र पुढे येत म्हणतो, आपल्या लाडक्या मित्राच्या खूप आठवणी मी त्याच्या फॅमिलीकडून मिळवल्या आहेत. सर्वजण कुणालच्या आठवणीमध्ये खूप इमोशनल झालेले असतात. Sayali Arjun मिळून त्या बोर्डवर फोटो सगळे लावत असतात. त्यावेळी आता सर्वांकडे पाहत Arjun म्हणतो, हे गाईज, असं सर्वांनी इमोशनल व्हायचं नाही, स्माईल. पूजा पुढे येते आणि त्याला मिठी मारते. आता सर्वजण एकमेकांना भेटतात. Arjun आता पुढे येतो आणि मानसीला भेटतो. तेव्हा आता त्या दोघांमधील निखळ मैत्री ही Sayali पाहते, तिला खूप आनंद होतो. त्यानंतर Arjun म्युझिक असं म्हणतो, तेव्हा लगेच म्युझिक लावलं जातं. सर्वजण आनंदाने अगदी नाचू लागतात, डान्स करू लागतात. त्यानंतर Sayali ही तेथे फोटो लावत असते. तेवढ्यातच तिच्या नजरेस एक फोटो पडतो. त्यामध्ये Arjun आणि त्याचे पूर्ण वर्गमित्र असतात, पण एक मुलगा बाजूला असतो आणि त्याने साक्षीला मिठी मारलेली असते. तेव्हा तो मुलगा नक्की कोण आहे हे Sayali आता पाहत असते. तिला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. पण साक्षीबरोबर असणारा मुलगा नक्की कोण आहे हेच तिला कळत नसतं.
दुसरीकडे प्रिया म्हणते, बाबा अहो काउंटरच्या बाजूला मागे ना खूप टेबल रिकामे आहेत, आपण तिथे बसूयात का? त्यावेळी रविराज म्हणतो, हो ठीक आहे. रविराज आता त्या टेबलकडे जायला निघतो तर समोर नागराज आणि महिपतचे गुंड हे बसलेले असतात. तेव्हा आता रविराज त्याला पाहतो आणि खूप मोठा धक्का बसतो. इकडे नागराज म्हणतो की हे पहा, सध्या महिपत जेलमध्ये आहे, त्यामुळे त्याची सर्व कामं आपल्यालाच करायची आहे. तर आता इकडे रविराज हा प्रियाला म्हणतो की तू जरा शांत राहा, मला त्याचं सगळं बोलणं ऐकू दे. मग आता पुढे नागराज त्या माणसांना सांगतो, आपल्याला मेन म्हणजे वसुली करायची आहे, त्याचं काम आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर काम केलं नाही तर महिपत खूप मोठ्या अडचणीत सापडू शकतो. तेव्हा आता ते गुंड म्हणतात, कुणाकुणाकडून वसुली करायची हे त्याची लिस्ट आम्हाला पाठवा, आम्ही कशी वसुली करतो ना ते तुम्ही पाहाच. रविराजला आता जबर धक्का बसलेला असतो, कारण नागराज हा महिपतचं काम करत असतो. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो, म्हणजे महिपतचं काम नागराज करतोय, त्याला प्रचंड राग येतो. मग आता इकडे नागराज म्हणतो, पैन पै त्या लोकांकडून वसुली करायची. तेव्हा कशी वसुली करायची नाही आम्हाला चांगलंच माहीत आहे, महिपतचे गुंड म्हणतात. इकडे Sayali ही मनातल्या मनात विचार करत असते की चैतन्य भाऊजी आणि साक्षीची ओळख अगोदरपासून तर नसेल ना, पण चैतन्य भाऊजी तर पुढे उभे आहेत, मग या साक्षीने नक्की कुणाला मिठी मारली, म्हणजे यांच्या कॉलेजमध्ये ही होती का, पण हिने तर लॉ केलं नाही. असे अनेक प्रश्न आता च्या मनात गोंधळ करत असतात. तिला त्या उत्तराचा उलगडा होतच नाही. नक्की काय करावं तिला समजत नाही. ती Arjun कडे पाहत असते आणि त्याला इशारा करून बोलवण्याचा प्रयत्न करत असते, पण Arjun आता तिच्याकडे लक्षच देत नाही, कारण सर्वजण एन्जॉय करत असतात, मस्त असे डान्स करत असतात. Sayali आता तो फोटो लगेच पदराच्या पाठीमागे लपवते आणि जरा बाजूला येऊन थोडा वेळ उभी राहते. काही वेळानंतर साक्षी ही फोनवर बोलून तेथे येते. तेथे आल्यानंतर ती आता विचार करत असते, बापरे, मला ज्याची भीती होती ते तर होत नाही ना, कारण ती समोरचं दृश्य पाहते तर Arjun आणि चैतन्य हे दोघेही शेजारी शेजारी उभे असतात आणि डान्स करत असतात. अगदी सगळं काही विसरून ते दोघेही एकमेकांबरोबर अगदी मित्रासारखे वागत असतात. त्यामुळे साक्षीला वेगळीच भीती वाटू लागते, या दोघांचं पॅचअप तर होणार नाही ना, पण असं करून चालणार नाही. या दोघांचं पॅचअप होणं म्हणजे माझ्यासाठी हे धोकादायक आहे. तर केदार मात्र डान्स करत नाही, तो सारखा साक्षीकडे पाहत असतो, त्याला वेगळाच संशय आलेला असतो. मग केदार हा नकळतपणे लगेच साक्षीकडे जातो. तेव्हा Sayali ही त्या दोघांकडे पाहतच राहते.
त्यानंतर ती आता ते दोघे नक्की काय बोलतायत हे पाहण्यासाठी जरा पुढे गेलेली असते. तिची पर्स घेते आणि थोडं पुन्हा बाजूला जाऊन लगेच त्या पर्समध्ये तो फोटो ठेवते आणि तो फोटो लपवते. मग काही वेळानंतर ती आता दुसऱ्या बाजूने जाते, तर या दोघांचं बोलणं सुरू असतं. त्यावेळी साक्षी आणि केदार हे दोघे गप्पा मारत असतात. पण आता केदार सारखाच तिला विचारत असतो, साक्षी मला अंदुक अंदुक आठवतंय तुझा आणि आमचा कॉलेजचा काहीतरी संबंध होता. त्यावेळी आता तो विचारतो, तू बाय एनी चान्स कुणालला ओळखत होतीस का? आता कुणालचं नाव घेताच साक्षी पूर्णपणे घाबरून जाते. तेव्हा ती म्हणते, कुणाल? मी नाही ओळखत, कोण कुणाल, कोणता कुणाल? तर Sayali आता सर्व बोलणं पुन्हा ऐकू लागते. त्यावेळी कुणाल कोण असं साक्षी पुन्हा विचारते. ती मुद्दामच असं करत असते. त्यावेळी केदार म्हणतो, कुणाल हा आमचा अगदी जवळचा मित्र. Arjun आणि चैतन्य हे दोघेही कुणालबद्दल तर बोलत होते. साक्षी खूप घाबरते आणि म्हणते, दोघेही कुणालबद्दल बोलत होते, ॲक्च्युली मी बाहेर गेले होते ना, त्यामुळे मला समजलं नसेल. त्यानंतर साक्षी आता भडकते आणि कुणाललाच म्हणते की हे बघ, मी इथे फक्त चैतन्य आणि चैतन्यालाच ओळखते, त्यामुळे कोणत्याही मित्राचा विषय तू माझ्यासमोर काढू नकोस प्लीज. तेव्हा आता केदार म्हणतो ओके ओके असं म्हणून तो थांब. Sayali ने हळूच त्या दोघांचं बोलणं आता ऐकलेलं असतो, तिला धक्का बसतो. आता केदार म्हणतो तू वाईट वाटून घेऊ नकोस असं म्हणून तो जरा बाजूला जातो. तेव्हा साक्षी प्रचंड घाबरते. ती म्हणते बापरे, हे माझ्यासाठी खूप डेंजरस आहे, कारण याने तर माझं कनेक्शन डायरेक्ट कुणालबरोबरच लावलं, हे खूप माझ्यासाठी धोकादायक आहे, सावध राहायला हवं. त्यानंतर Sayali आता केदारजवळ येत त्याला विचारते, कुणाल भाऊजी मी येता येता तुमचं बोलणं ना माझ्या कानावर पडलं, पण तुम्हालाही असं वाटतं का कुणाल भाऊजी आणि साक्षीचा काहीतरी संबंध होता? तेव्हा तो म्हणतो हो मला वाटतंय, पण ती म्हणते तसं काही नाही आहे, कारण मी साक्षीला आमच्या कॉलेजमध्ये कुणालसोबत पाहिलंय, पण ती इतक्या फॉर्मली नाही म्हणते तर मग तसं नसेल पण, आणि इतक्या सगळ्या वर्षानंतर मलाही नीट आठवत असेल हे कशावरून, एक्सक्यूज मी असं म्हणून तो आता बाजूला जातो. तेव्हा Sayali मात्र त्याच गोष्टीचा विचार करते. आता Sayali ला सर्व बोलणं आठवू लागतं की कुणाल हा Arjun चा चैतन्याचा खूप चांगला मित्र होता, पण तिने कुणालला लग्नाचं प्रॉमिस केलं होतं आणि लग्न न करता एका दुसऱ्या श्रीमंत मुलाचा हात धरून ती गेली, म्हणूनच कुणालने स्वतःचा जीव गमावला, ते फक्त एका मुलीसाठी, आणि ती मुलगी म्हणजे साक्षी आहे. हा उलगडा आता Sayali समोर होतो. दुसरीकडे आता Raviraj हा खूप संतापलेला असतो, कारण तो नागराजकडे खूप रागात पाहतो. पुढे नागराज हा त्या गुंडांना पैसे देत म्हणतो काम झालंच पाहिजे आणि अजून पैसे हवे असेल ना तर तसं सांगायचं. मग आता ते गुंड हो असं म्हणतात. पुढे तो त्यांच्याबरोबर काहीतरी डिस्कस करू लागतो. इकडे रविराजला प्रचंड धक्का बसतो. तो म्हणतो माझा सख्खा भाऊ त्या महिपतला मिळालेला आहे आणि त्या गुंडागिरीच्या माणसाबरोबर हा काम करतो असं म्हणून Raviraj आता प्रचंड चिडतो. तेव्हा पुढे प्रिया म्हणते, अहो त्या दोघांची मैत्री तर मला माहीत होती आणि त्यांनी मला सांगितलंसुद्धा होतं की मी त्याला मदत करतो म्हणून. तेव्हा Raviraj म्हणतो, मग तू मला आत्ता सांगतीये का? तेव्हा प्रिया म्हणते, तसं नाही आहे बाबा, पण मला माहीत नव्हतं ना की तो महिपत गुंड आहे म्हणून. असं म्हणून ती नको ते आता रविराजच्या मनात भरवते आणि चांगलाच नागराजची आता वाट लावते. आत्ताच्या आत्ता मी त्याला जा विचारणारच आहे असं आता Raviraj म्हणतो. त्यावेळी प्रिया विचारते, काय करणार बाबा मग तुम्ही? मग आता Raviraj म्हणतो, मी जातो आणि त्याच्याकडे आता पाहतोच. प्रिया म्हणते, तुमच्या दोघांमधील, तुमच्या भावांमधील हे वाद मला नाही पाहवणार, मी जाऊ का बाबा, मी घरी जाते. तेव्हा ठीक आहे असं आता Raviraj म्हणतो आणि नागराजकडे खूप रागात पाहतो. इकडे सर्वांचा डान्स करून होतो तेव्हा सर्वजण त्या जुन्या आठवणींमध्ये रमतात. Arjun म्हणतो, कुणाल आपला बॅकबोन होता, जर तो आता असताना सर्व रियुनियन त्यानेच अरेंज केलं असतं असं म्हणून सर्वजण त्याची आठवण काढतात. सर्वजण इमोशनल होतात. मग आता Sayali म्हणते, अहो या ना एक मिनिट, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. तेव्हा काय बोलायचं आहे आता तुला, असं आता तो विचारत असतो. ती म्हणते, प्लीज महत्त्वाचं आहे या ना. मग Arjun जरा बाजूला जातो. सर्वजण त्या दोघांकडे आता पाहतच राहतात. नंतर Sayali आता सगळं काही Arjun ला सांगणार असते, तो फोटो दाखवणार असते, पण तेवढ्यातच साक्षी फोनवर बोलत आता तेथे येते. साक्षीला पाहताच Sayali आता काहीच बोलत नाही आणि फोटो Arjun ला दाखवत सुद्धा नाही. Arjun विचारतो, काय बोलायचंय तुम्हाला, बोला ना पटकन. तेव्हा Sayali साक्षीकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali साक्षीचा खरा चेहरा Arjun समोर आणते. Arjun ला सत्य समजतं, कुणालची गर्लफ्रेंड दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षी शिखरे होती. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.